Jhalana leopard reserve around तेवीस स्क्वेअर किलोमीटरच्या परिसरात पसरलेल्या जंगलामध्ये जवळपास तीस ते पस्तीस लेपर्ड्स आहेत. अगदीच कंपॅरिझन करायचं म्हटलं तर आपल्या मुंबईजवळच्या संजय गांधी national park मध्ये जवळपास तीस ते पस्तीस leopard आहेत, पण संजय गांधी national park around शंभर स्क्वेअर किलोमीटरवर पसरलेला आहे. त्यामुळे झलानामध्ये लेपर्ड्स दिसण्याचे चान्सेस इतर जागांपेक्षा थोडे जास्त असतात. असं म्हटलं जातं की जर एकोणीसशे बासष्टमध्ये हे जंगल रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून घोषित करण्यात आलं नसतं तर वाढत्या jaipur शहराने ह्या जंगलाला देखील गिळंकृत केलं असतं. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये इथल्या शेवटच्या पट्टेरी वाघिणीची शिकार झाली आणि leopard इथल्या फूड चेनचे अपेक्स प्रिडेटर झाले. सायटिंग्स ऑलमोस्ट निश्चित आहेत असं म्हटल्यावरती मी सुद्धा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात झलानाला गेलो. jhalana पावसाळ्यात सुद्धा चालू असतं. राजस्थानमध्ये पाऊस नॉर्मली कमी पडतो, पण त्या दिवशी नेमका ऑरेंज अलर्ट होता. पहिल्या safari च्या सुरुवातीलाच इतका जोरात पाऊस पडला की आम्ही कोणी कॅमेरा घ्यायची हिंमतच केली नाही. फक्त गोप्रो घेऊन ही पूर्ण safari कंप्लीट केली. शहरामधून तर अक्षरशः पाण्याचे फवारे उडवत आम्ही जंगलापर्यंत पोचलो. जंगलातला आतला रस्ता देखील वाहून गेला होता. पावसाळ्यात रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये safari करायचा हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स. नेहमी उन्हाळ्यातलं रखरखीत जंगल safari तनं पाहणाऱ्या मला हे हिरवगार नंदनवन खूप आवडलं. रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये फिरायला गेलं की सगळ्यात जास्त बघायला मिळतो तो म्हणजे आपला हा राष्ट्रीय पक्षी मोर. इथे सुद्धा हे खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळाले. थोडा आत गेल्यावरती समोर अरवली पर्वतरांगांचं सुंदर दृश्य दिसत होतं. त्या पर्वतरांगा बघण्यात इतका गुंग झालो की बाजूला बसलेला रोलर दिसलाच नाही. हिवाळ्यामध्ये महाराष्ट्रात दिसणाऱ्या ह्या स्वर्गीय नर्तक म्हणजेच इंडियन पॅराडाईज फ्लायकॅचरचं घरटं मला खूप वर्षांपासून बघायचं होतं. ते ह्या safari त दिसलं, पण गोप्रोमध्ये त्याला जेवढं टिपता येईल तेवढं मी टिपलं. आमचा गाईड सांगत होता इथे नीलगाई खूप जास्त आहेत. bibatya नीलगाईंना त्यांची ग्रोथ पूर्ण झाल्यावर मारू शकत नाही, त्यामुळे इथे नीलगाईंची संख्या खूप जास्त आहे.
तसंच हा लंगूरसुद्धा पावसामुळे शांतपणे झाडावर बसलेला दिसला. इथे एंट्रन्ससमोर हे कालीमातेचं मंदिर आहे. तिथून गाडी निघाली आणि आमची पहिली safari संपली. या पूर्ण safari मध्ये एक सेकंदसुद्धा पाऊस थांबला नव्हता. त्या दिवशीच्या संध्याकाळच्या safari आधी दुपारी पावसानं थोडी उघडीप दिली होती, त्यामुळे ह्या safari ला आम्ही सगळे कॅमेराज आणि पूर्ण तयारीत गेलो होतो. safari सुरू व्हायच्या थोडे आधीच पोचलो, त्यामुळे इथल्या इंटरप्रिटेशन सेंटरला भेट दिली. इथे jhalana leopard रिझर्व्ह आणि इथल्या फेमस लेपर्ड्सबद्दल माहिती दिलेली आहे. इथल्या लेपर्ड्सची इंटरेस्टिंग नावंसुद्धा इथे दिलेली आहेत, जसं की ही नाकाजवळ स्कार असलेली नथवाली आणि कान कापला गेलेला कटप्पा. इथे काढलेल्या bibatya आणि इतर प्राणी पक्ष्यांचे फोटोज परमनंट डिस्प्लेला इथे लावलेत. आत्तापर्यंत खूप लेपर्ड्सचे फोटो बघितले, पण हा फोटो बघून पहिल्यांदा वाटलं की होपफुली आपल्याला कधीतरी असा फोटो काढता येईल. इंटरप्रिटेशन सेंटरजवळ वॉशरूमसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही जर safari बुकिंग ऑनलाईन केलं असेल तर ह्या काउंटरवर ती दाखवल्यावरती आपल्याला जिप्सी अलोकेट होते. दुसऱ्या safari च्या सुरुवातीलाच ह्या हिरव्या गार अरवली पर्वतांच्या रांगांनी आमचं स्वागत केलं. पाऊस नसल्यामुळे सगळे कॅमेरे घेऊन आलो होतो आणि सुरुवातीलाच हा मोर दिसला. त्याचे जवळून छान फोटो मिळाले, अगदी त्याच्या मोरपिसांचे सुद्धा. jhalana leopard रिझर्वची आणखीन एक गोष्ट जी कधीकधी सांगितली जात नाही ती म्हणजे इथे Birding खूप छान होतं. आम्हाला इथे Indian roller, grey francolin, shikra, laughing dove, bayback shrike आणि बायाविवरसुद्धा दिसले होते. तसंच जॅकोबिन्स कुकू, ज्याला मराठीत चातक म्हटलं जातं, तो सुद्धा इथे बघायला मिळाला. पण इथलं सगळ्यात बेस्ट बर्ड सायटिंग होतं ते म्हणजे ह्या युरोपियन रोलरचं. हा आपल्याकडे पॅसेज मायग्रंट असतो, म्हणजेच हा मध्य आशियापासून मायग्रेशनला सुरुवात करतो आणि भारतामध्ये एक छोटासा पिटस्टॉप घेऊन नंतर अरबी समुद्र पार करून तो त्याचा हिवाळा आफ्रिकेमध्ये काढतो. safari सुरू होऊन ऑलमोस्ट एक तासाभरातच पावसाला परत सुरुवात झाली.
तेव्हा पावसाच्या बॅकड्रॉपवर हा सुंदर मोर पाहायला मिळाला. आमच्या गाईडच्या सांगण्यानुसार पावसाची सुरुवात झाली की बिबट्याच्या सायटिंगची शक्यता ही खूप कमी असते. जिम कॉर्बेटने त्याच्या पुस्तकात सुद्धा म्हटलंय की bibatya पाण्याला खूप घाबरतो आणि इव्हेंच्युअली तेच झालं. दुसऱ्या safari मध्ये सुद्धा आम्हाला काही सायटिंग झालं नाही, पण पावसातलं जंगल इतक्या जवळनं बघायला मिळालं ह्याचाच आम्हाला खूप आनंद झाला होता. इथून मग आम्ही अजमेरजवळच्या सौखलिया गावात लेसर फ्लोरिकन बघायला गेलेलो. त्या ट्रिपचा व्हिडिओ ह्या आधीच पब्लिश केला आहे, तो नक्की चेक करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.